नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुप्रभात. आजचा दिवस आणि आठवड्याचे हे शेवटचे दोन दिवस शनिवार रविवार आपल्याला खूप छान जावत. आणि आता वळूयात बातम्यांकडे. तीस ऑक्टोबरला न्यूज एटीन लोकमतनं राज्यामध्ये सुरू असलेल्या इंडस्ट्रियल ऑइल विक्रीचं सगळ्यात मोठं स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि या स्टिंग ऑपरेशनच्या नंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली. अवघ्या चोवीस तासात राज्यात विविध ठिकाणी धाडसत्र सुरू झालं. फर्नेस ऑइल आणि इंडस्ट्रियल ऑइल विकणाऱ्या माफियांवर कारवाई करण्यात आली. राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील अशा अवैध विक्री आणि साठ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आणि अखेर बारा नोव्हेंबरला न्यूज एटीन लोकमतच्या बातमीची दखल घेत राज्य सरकारनं जी आर काढला आणि इंडस्ट्रियल ऑइल विकणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यामुळे तीस ऑक्टोबरला हे स्टिंग ऑपरेशन न्यूज एटीन लोकमतनं दाखवल्यानंतर पुढच्या दोन दिवसात राज्यात अनेक ठिकाणी छापे पडले. या सगळ्यामध्ये राज्य सरकारचं मोठ्या प्रमाणात महसुली नुकसान होत होतं, हा मुद्दाही न्यूज एटीन लोकमतनं मांडला. सुस्मिता भदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, अखेर राज्य सरकारनं नोटिफिकेशन काढले आणि अशा प्रकारच्या बेकायदेशीर विक्रीला बंदी घातली आहे.
खरं तर न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा हा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट म्हणावा लागेल, कारण अवैधरित्या सरकारच्या तिजोरीवरती डल्ला मारण्याचं काम ह्या यंत्रणांकडनं होत होतं. ऑइल जे आहे त्याची विक्री अनधिकृतपणे होत होती, अनेकांची यामध्ये समावेश होता आणि यावरतीच अंकुश ठेवण्यासाठी या माफियांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील अशा अवैध आणि साठवणूक करणाऱ्या कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यांच्यावरती कडक कारवाई येत्या काळात करण्यात येणार आहे, त्या पद्धतीचा अध्यादेश सुद्धा काढण्यात आलेला आहे. साधारणपणे तीस ऑक्टोबरला न्यूज एटीन लोकमतने राज्यात सुरू असलेल्या इंडस्ट्रियल ऑइलचं विक्रीचं स्टिंग ऑपरेशन, जे सगळ्यात मोठं स्टिंग ऑपरेशन म्हणावं लागेल, ते सगळ्यांसमोर आणलेलं होतं. त्यानंतर राज्यभरात खळबळ उडालेली होती, माफियांचे धाबे दणाणलेले होते आणि अवघ्या चोवीस तासात राज्यभरात धाडसत्रही सुरू झालेलं. फर्नेस ऑइल आणि इंडस्ट्रियल ऑइल विकणाऱ्या माफियांवरती या निमित्तानं कारवाई करण्यात आली आणि कुठेतरी सरकारच्या तिजोरीवरती डल्ला मारणाऱ्यांवरती सरकारनंच कारवाईचे आदेश दिल्यानंतर आपल्याला एक मोठं यश मिळाल्याचं पाहायला मिळतंय. मिलिंदजी.
सुस्मिता, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे तीस ऑक्टोबरला दाखवलेल्या या स्टिंग ऑपरेशनच्या नंतर राज्यभरातली प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली. मराठवाड्यासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी छापे घालण्यात आले. काही जणांना ताब्यात घेण्यात आलं.